सोळा जानेवारीला अकोट शहरात दोन पिस्टल तसेच नऊ राऊंड जप्त करण्यात आले होते याची तपासात दोन आरोपी हे अटक करण्यात आले होते पुढच्या तपासमध्ये असा दिसून आला की पुण्याच्या एक आरोपीने मिडलमॅन मार्फत हे पार्सल या ठिकाणी डिलिव्हर केलं होतं काही दिवसांनंतर तीस तारीखला तिसऱ्या आरोपीला पण अटक करण्यात आली याची तपासातमध्ये याची तांत्रिक जे चौकशी केली त्यामध्ये असा दिसून आला की त्यांनी गँगस्टर लॉरेन्स बिस्नोईसोबत दोन वेळी व्हिडिओ कॉल्स केलेले आहेत तसेच त्याच्या भाऊ अनमोल विष्णई सोबत पण त्याचा ऑडिओ कॉल तसेच आणखी एक इंटरनेशनल नंबर वन ऑडिओ कॉल आहे पुढची तपास कोट सिटी तसेच एल सी बी सर्व रीतीने करत आहे त्याच्या मागे काय उद्देश होता आणि आणखी काही याचा रोल वगैरे आहे का सर्व रीतीने पोलीस तपास करत आहे